इयत्ता 6वी विषय कार्यानुभव माहे ऑक्टोबरचं मासिक नियोजन. या ठिकाणी पहा, दिवस आहेत 2 पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला आणि घटक घ्यायचा आहे वस्त्र, वस्त्र निर्मितीचे स्रोत व तंत्रज्ञान. अध्याय निष्पत्ती 040201. वस्त्र, वस्त्र निर्मितीचे विविध स्रोत स्पष्ट करणे. अध्ययन अनुभवाचे स्वरूप, वस्त्र निर्मितीसाठी आवश्यक साहित्यांची माहिती देणे. सूतगिरणीचे चित्र दाखवून त्याविषयी माहिती देणे. यासाठी साधनतंत्र आहे तोंडीकाम, तोंडीकाम. आणि शैक्षणिक साहित्य पहा, वस्त्रनिर्मिती साहित्य, सूतगिरणी चित्र. गाभा घटक आहे बुद्धी, भावना व कृती यांचा समन्वय. जीवन कौशल्य आहे भावनांचे समायोजन. राष्ट्रीय मूल्य आहे सौजन्यशीलता. यानंतर पहा, पुढच्या आठवड्यामध्ये परत आपल्याला निवारा हा घटक घ्यायचा आहे. उपयोग छोटी टोपली, आकाशकंदील सोबत जल व्यवस्थापन प्रयोग. तर या ठिकाणी अध्ययन निष्पत्ती पहा 050301. मातीच्या वस्तू तयार करणे व त्यांना रंग देणे. 010204 ही दुसरी अध्ययन निष्पत्ती आहे. पाणीविषयक समस्या व त्या दूर करण्याचे मार्ग जाणून घेणे. अध्ययन अनुभवाचे स्वरूप पहा. दैनंदिन जीवनातील निवाऱ्याचे महत्त्व सांगणे. बांबू कामाची माहिती सविस्तर लिहिणे. पाणी अशुद्ध होण्याची कारणे स्पष्ट करणे. अशुद्ध पाण्याचे शरीरावर होणारे परिणाम सांगणे. साधनतंत्र आहे तोंडीकाम, स्वाध्याय, तोंडीकाम, तोंडीकाम. शैक्षणिक साहित्य आहे निवारा चित्र, बांबू साहित्य आहे या ठिकाणी प्रदूषणाचा चार्ट पाहिजे आणि त्यानंतर अशुद्ध पाणी. गाभा घटक पहा, सामाजिक अडसरांचे निर्मूलन. जीवन कौशल्य आहे स्वची जाणीव. राष्ट्रीय मूल्य आहे नीटनेटकेपणा. यानंतर पहा, पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला परत संकलित चाचणी क्रमांक 1 म्हणजेच प्रथम सत्र परीक्षा घ्यायची आहे. त्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला परत दोन्ही आठवड्यामध्ये आपल्याला दिवाळीची सुट्टी असणार आहे. तर अशा प्रकारे हे माहे ऑक्टोबरचं कार्यानुभव विषयाचं इयत्ता 6वीचं मासिक नियोजन आहे.